नमस्कार. आर्थिक संकट असो किंवा जुना आजार, आज रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय करा, याने नक्कीच तुमचा फायदा होईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आर्थिक संकट आणि असाध्य आजार कोणताही असो, सुख शांती हिरावून घेतो. कारण या दोन्ही गोष्टी मनशांती हिरावून घेत असतात. जिथे मन शांत नसेल तिथे जगण्याला समाधान तरी कसं मिळणार? हे चक्र गुंतागुंतीचे आहे. त्यावर समाधान म्हणून वास्तुशास्त्रात एक तोडगा सांगितला आहे. कोणता ते जाणून घेऊया. जीवनात सुख आणि दुःख हा मानवी जीवनाचा एक सामान्य भाग आहे. कधी कधी आपल्याला आयुष्यामध्ये खूप आनंद मिळतो तर कधी कधी आपल्या वाटेला खूप दुःख येते. त्या दुःखाशी आपल्याला झुंजावे लागते. वाईट काळातून बाहेर पडण्यासाठी आपण अनेक उपाय करतो आणि संकटातून बाहेर पडण्यासाठी देवाला प्रार्थना करतो. अशा परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी वास्तुशास्त्र देखील उपाय सांगितले जातात. यापैकी एक उपाय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी संबंधित आहे. रात्री झोपण्यापूर्वी उशाखाली अशी एक वस्तू ठेवा ज्यामुळे आर्थिक संकटापासून ते आजार आणि मानसिक ताणतणावापासून आपली सर्व समस्या दूर होतील आणि आपल्याला बाहेर काढतील. चला तर मग जाणून घेऊया वास्तू उपाय कोणता आहे. झोपताना उशाखाली ठेवा ही एक वस्तू. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही अनेक समस्यांनी वेढलेले असाल, त्यापासून मुक्ती हवी असेल तर रात्री झोपताना उशाखाली मिठाची छोटीशी पुडी ठेवा. मीठ नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे काम करते आणि मनाला शांती प्रदान करते. त्यात इतकी नैसर्गिक शक्ती आहे की आजूबाजूला असलेल्या नकारात्मक लहरी शोषून घेते. मिठाच्या या उपायामुळे रात्री भयानक स्वप्न पडणार नाहीत, आर्थिक अडचणीतून मार्ग सापडतो, दीर्घकाळापासून सुरू असलेला आजार कमी होतो आणि मन शांत, समाधानी आणि प्रसन्न राहण्यासही मदत मिळते. वास्तुदोषही दूर होतो. हा उपाय केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट करत नाही तर घरातील वास्तुदोष दूर करण्यास देखील मदत होते. यासाठी शुक्रवारी रात्री उशाखाली मिठाची पुडी ठेवा आणि आठवड्यातून पुढच्या शुक्रवारी नवीन पुडी ठेवा. सलग 11 शुक्रवार हा उपाय केल्याने घरातील वातावरण सकारात्मक होऊ लागते आणि कुटुंबामधील एकता वाढू लागते. आर्थिक अडचणीतून मार्ग. रात्री उशाखाली मिठाची पुडी ठेवून झोपल्याने मुख्यतः मानसिक शांतता लाभते, विचारचक्र थांबते, आजारपण कमी होते, आर्थिक अडचणीतून नवनवे मार्ग सापडतात. शिवाय आर्थिक वृद्धी व्हावी म्हणून मिठाची पुडी उशाखाली ठेवण्याआधी ओम धनाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा. या उपायाने अधिकच लाभ आपल्याला मिळतो. तर हा बघा एकदम सोपा उपाय आहे, घरच्या घरी करता येण्यायोग्य. तर नक्की करा आणि याचा फायदा घ्या आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.